नाशिकमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये अलीकडेच काही महत्वाचे फेरबदल झालेले असून पक्षातील काही नेत्यांमध्ये नाराजीचे सूर उमटत आहेत पक्षाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांनी नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली त्यामुळं राजकीय वर्तुळामध्ये विविध चर्चांना आता उदाहरण आलंय बडगुजर यांनी स्पष्ट केलं की पक्षामध्ये दहा ते बारा जण नाराज आहेत परंतु आम्ही ही नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत त्यांनी हेही नमूद केलं की संजय राऊत यांच्यावर कोणतीही नाराजी नाही परंतु पक्ष संघटनेमध्ये बदल करताना विश्वासात घेतलं नाही म्हणून ही नाराजी आहे बडगुजर यांनी पक्षासाठी केलेल्या कार्याचा उल्लेख करत सांगितलं की पक्षासाठी एवढं काम केलं की आम्ही वातावरण बदलवून निवडून आणला वस्तुस्थिती काय मी नाराज नाही महापालिका कर्मचाऱ्यांचे प्रश्न होते मुन्सिपल कामगार सेनेचं मी अध्यक्ष आहे सत्तावीसशे कर्मचारी आमच्या युनियनमध्ये आहे आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी जाहीरपणे भेटलो मुख्यमंत्री साहेबांना बंद दारांनाही भेटलो सगळ्यांसमोर भेटलो आणि छत्तीसशे पद या ठिकाणी रिक्त आहेत ती नोकर भरती झाली पाहिजे क्लास थ्री आणि क्लास फोरचं प्रमोशन बाकी आहे प्रमोशन लवकर झाली पाहिजे आणि आश्वासित प्रगती योजनेचा लाभ दहा वीस तीस प्रमाणे शासनाच्या निर्णयाप्रमाणे कर्मचाऱ्यांना हा दिला पाहिजे ह्या प्रमुख तीन मागण्या होत्या आणि त्या मागण्यांचं निवेदन मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना दिले आणि त्यांनी सकारात्मक भूमिका त्या ठिकाणी मला दाखवली आणि निश्चितपणाने कर्मचाऱ्यांना ते न्याय मिळेल मात्र मधल्या काळात पक्षांतर्गत का संघटनात्मक जे बदल झाले त्याच्यामुळे आपण इतर पदाधिकारी नाराज आहेत हां संघटनात्मक बदल झाल्यापासून एक दहा बारा लोकं निश्चितपणे नाराज आहेत त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने करतही आहोत परंतु विलास शिंदेसारखा महानगरप्रमुख ज्यावेळेस राजा भाऊ लोकसभेचे उमेदवार झाले त्यावेळेस विलास शिंदे मी असेल प्रयत्नाची पराकाष्ठा करून विजयाच्या दिशेने वाटचाल झाली आणि संघटना तो बांधून मजबूत होती म्हणून तो यशामध्ये रूपांतर झाला किंवा विधानसभेमध्ये आम्हाला अपयश आलं अपयश आल्यानंतर माझी भूमिका थोडंसं सा मी सांगितलं की मी ह्या पदावरती मला काम करणं शक्य नाही तुम्ही दुसऱ्याची नियुक्ती करावी अशी मी करा विनंती केली पक्ष प्रमुखांना आणि त्यानुसार त्यांनी निर्णयही घेतला परंतु संघटना बदल करत असताना एक अविश्वासाचं वातावरण निर्माण झालं आणि जे बदल झाले ते त्यामुळे अनेक लाभारं लोकं नाराज झाले आणि तिथून मग नाराजीचा सूर हा आजपर्यंत तरी आहे